शेतकऱ्यांच्या सोयाबीनची हमी केंद्राच्या माध्यमातून खरेदीसाठी अंतिम मुदत ही 6 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मात्र 2 सुट्ट्या आल्यानं प्रत्यक्षात 4 दिवसच सोयाबीन खरेदीसाठी मिळणार आहेत. त्यामुळे 4 दिवसात 2 लाख क्विंटल soyaben खरेदी कशी होणार असा प्रश्न विचारला जातोय. सोयाबीन खरेदीसाठी यंत्रणाच नसल्यानं शेतकऱ्यांची धाकधूक वाढलेली आहे. सध्या खुल्या बाजारात सोयाबीनचे दर हे 3800 ते 4000 रुपयापर्यंत घसरलेले आहेत. हमी केंद्रावर सोयाबीनला 4851 रुपये क्विंटलचा दर मिळतोय. त्यामुळे या केंद्रावर शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे, परंतु अजूनही 2 लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी बाकी आहे. अखेरच्या 4 दिवसात सोयाबीन खरेदी केंद्रावर गोंधळ होण्याचीही शक्यता आहे.
सोयाबीन खरेदीसाठी हमी केंद्राची मुदत शासनाने 6 फेब्रुवारीपर्यंत वाढवून दिलेली आहे, पण अद्यापही 2 लाख क्विंटल सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. शेतकऱ्यांना विचार आलेला आहे की आपलं सोयाबीन 4 दिवसात खरेदी केंद्रावर कसं खरेदी केल्या जाईल, हा प्रश्न शेतकऱ्यांना उद्भवलेला आहे.
ज्या शेतकऱ्यांनी नाफेडकडे आपली सोयाबीन विक्रीची नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना कोंडीत पकडण्याचं काम या नाफेडच्या माध्यमातून होत आहे. कधी बारदानाच्या नावाखाली तर कधी गोडाऊनच्या नावाखाली ही खरेदी यावेळेसच्या खरीप हंगामामध्ये बंद झाली.
तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत, आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत जोडले गेलेले आहेत. श्रीकांत, सोयाबीनची हमी केंद्राच्या माध्यमातून खरेदी केली जाते, मात्र आता सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे की 4 दिवसांमध्ये हे लाखो क्विंटल जे सोयाबीन आहे ते कशा प्रकारे खरेदी केले जाईल, कारण मग शेवटच्या दिवसांमध्ये मोठा गोंधळ उडण्याची देखील शक्यता आहे.
नक्कीच एकंदर आपण जर बघितलं तर यंदाची सोयाबीनची खरेदी ही सुरुवातीपासूनच वांद्यात आल्याचं चित्र बघायला मिळत होतं, कारण की सुरुवातीला बारदाण्याचा अभाव असेल, शिवाय साठवणुकीच्या जागेची कमतरता असेल, अशामुळे सोयाबीन खरेदीचा वेग हा कमी होता आणि त्यातल्या त्यात यावेळेस सोयाबीनचे भाव हे अतिशय खाली पडलेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल हा हमी भावाने खरेदी व्हावी याकडे होता, कारण की तिथे भाव जास्त होता आणि शेतकऱ्यांनी नोंदणी देखील पोर्टलवर केलेली आहे. परंतु 31 जानेवारीला ही मुदत संपल्यानंतर सरकारने 6 दिवस खरेदीची मुदत वाढवून दिली, परंतु सुरुवातीच्या 2 दिवसाला शनिवार आणि रविवार ह्या शासकीय सुट्ट्या आल्या आणि आता केवळ 4 दिवस उरलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातच जवळपास 2 लाख क्विंटल सोयाबीन खरेदी व्हायचं आहे. राज्यभरात हा आकडा मोठा आहे, साधारणतः 24 ते 25 लाख क्विंटल सोयाबीन हे राज्यभरात खरेदी करायचं आहे, परंतु 4 दिवसामध्ये एवढं मोठं सोयाबीन खरेदी करायचं कसं? त्यामुळे यंत्रणेपुढे तर प्रश्न आहेतच, परंतु शेतकऱ्यांमध्ये धाकधूक वाढलेली आहे.
हो नक्की श्रीकांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 तास.